नमस्कार. डाळिंब लागवड झाल्यानंतर आपल्याला खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन किंवा कुठले आंतरपीक आपल्याला आपल्या डाळिंब प्लॉटमध्ये घ्यायचे याबद्दल आपण थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, डाळिंब लागवड झाल्यानंतर आपण ज्या बागेला आळवणी करतो या आळवणींमध्ये आपण पहिली आळवणी शंभर लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम एकोणावीस एकोणावीस त्यासोबत I B A base product आपण सॉइल टॉप घेणार आहोत शंभर लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल. तर ही आपण पहिली आळवणी आपल्या डाळिंबाला करणार आहोत. ही आळवणी केल्यानंतर रोपांमध्ये आपली जी मुळे असते ती जमिनीत संलग्न होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. त्यानंतर दुसरी आळवणी आपण शेतकरी बांधवांनो चार दिवसानंतर, पहिल्या आळवणीच्या चार दिवसानंतर आपण दुसरी आळवणी करणार आहे. याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा जर पावडर फॉर्म्युलेशन असेल तर शंभर लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम आणि जर लिक्विड फॉर्म्युलेशन असेल तर शंभर लिटर पाण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही झाली आळवणी. ज्यावेळेस आपण ड्रीपद्वारे पाणी नंतर द्यायला लागतो तर ड्रिपरची निवड आपण जमिनीनुसार कशी केली पाहिजे. जर आपली जमीन काळी किंवा चिकट असेल, जास्त पाणी धरून ठेवणारी, तर अशा जमिनींमध्ये जर आपली सिंगल लॅटरल असेल तर त्यासाठी आपण आठ लिटरचा ड्रिपर घेतला पाहिजे आणि आपले डबल लॅटरल असेल तर अशा ठिकाणी आपण चार लिटरचे दोन ड्रिपर घेतले पाहिजे. आणि शेतकरी बांधवांना आपल्याला आणखी एक काळजी घ्यायची, ज्यावेळेस आपण ड्रिपर घेतो तर आपण इथं बघू शकतो तो ही जी ड्रिपर आहे एकदम खोडाच्या जवळ आहे, इथं कंटिन्यू पाणी पडतं आणि जर काळी जमीन असेल तर इथं पाणी मोठ्या प्रमाणात साचतं आणि इथला जो भाग आहे हा चिकट होऊन जातो. भविष्यात ज्यावेळेस आपण प्लॉट धरतो त्यावेळेस आपल्याला इथं विल्टिंगचा प्रॉब्लेम दिसतो. आता आपल्याला काही आढळत नाही, पण आपण इथं हा जो सूट बघतोय ह्या सूटला सगळ्यात पहिले आपल्या इथं फंगसची लागण होती कंटिन्यू जर इथं पाणी साचलं तर. त्यामुळे हा जो ड्रिपर आहे हा महिनाभर लागवडीनंतर जे आपण महिनाभर पाणी देऊ त्यामध्ये आपल्याला हा जो ड्रिपरचा अंतर आहे हा आपला अर्धा फुटाचा पाहिजे. आणि जसं जसं आपलं झाड मोठं होत जाईल तसं तसं दोन महिन्याच्या अंतराने आपल्याला हे ड्रिपर लांब लांब सरकवायचं आहे. ज्यावेळेस तुमचं सहा महिन्याचं झाड होईल त्यावेळेस तुमचा ड्रिपर हे दीड ते दोन फुटा एवढ्या अंतरावर तुमच्या इथं पाहिजे. मित्रांनो, राहिला विषय आंतरपिकाचा, तर डाळिंबामध्ये बरेच लोक आंतरपीक घेताना कलिंगड झालं तुमचं, त्यानंतर टोमॅटो किंवा मिरची घेतली जाते. तर मित्रांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं, ज्यावेळेस तुम्ही डाळिंबामध्ये कुठलंही आंतरपीक घेता तर ज्याही पिकाला निमॅटोडचा किंवा मर रोगाचा प्रॉब्लेम आढळतो असं कोणतंच पीक तुम्हाला आंतरपीक म्हणून घ्यायचं नाहीये. कारण डाळिंबाची लागवड आपली बऱ्यापैकी हिवाळ्यामध्ये होती आणि पुढे उन्हाळा चालू होतो म्हणून बऱ्यापैकी शेतकरी डाळिंबामध्ये कलिंगडाची लागवड करतात. पण कलिंगडा असं पीक आहे की ज्याला मर रोग आणि निमॅटोड दोघांचाही प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असतो आणि याचे दुष्परिणाम आपल्याला भविष्यात पाहायला भेटतात. त्याचे इन्स्टंट तुम्हाला लगेच असे दुष्परिणाम दिसत नाही, पण भविष्यात ज्यावेळेस तुम्ही प्लॉट तुमचा धरता त्यावर ज्यावेळेस फळ येतं त्यावेळेस तुम्हाला त्याचे दुष्परिणाम दिसायला सुरुवात होते. आता आपण या प्लॉटमध्ये बघू शकतो इथं हरभरा घेतलाय, तर मित्रांनो हरभरा सुद्धा चालत नाही आपल्याला आंतरपीक म्हणून. आपलं झाड ज्यावेळेस सहा सात महिन्याचं होतं, सहा सात महिन्याचं झाड झाल्यानंतर आपण यामध्ये आंतरपीक म्हणून ताक किंवा धेंचा टाकू शकतो. आणि ताक किंवा धेंचा टाकल्यानंतर ज्यावेळेस झाडाच्या हाईटच्या बरोबरीने ताक किंवा धेंचा येतो आपला, त्यावेळेस आपण त्यामध्ये रोटर मारू शकतो. रोटर रोटावेटरने जमिनीआड ताक किंवा धेंचा करतो आणि तीच माती आपण ज्यावेळेस बेडला इथं बाजूला लावतो तर इथं मोठ्या प्रमाणात सेंद्रिय कर्ब आपला वाढून जातो.
त्यानंतर खताचं व्यवस्थापन ज्यावेळेस आपल्याला करायचं असतं ड्रीपद्वारे झाड लागवडीपासून, तर त्यावेळेस आपल्याकडनं दर महिन्याच्या अंतराने किंवा दर पंधरा दिवसातून एकदा तरी आपल्याकडनं जीवामृत हे झाडाला गेलंच पाहिजे, जेणेकरून बेडमध्ये तुमचा सेंद्रिय कर्ब चांगल्या मोठ्या प्रमाणात वाढतो आणि पुढे जाऊन तुम्हाला मर रोगाचा किंवा तेलाचा प्रादुर्भाव कमीत कमी दिसायला मिळतो आपल्या प्लॉटमध्ये. धन्यवाद.